नमस्कार, मी BTGore आणि आज आनंदाची गोष्ट मी तुम्हाला देतोय की आज फार्म डी एस एस आणि काही निवडक दुकानदार आणि कन्सल्टंटच्या माध्यमातून पिंपरीमध्ये कार्यक्रम आयोजित केलेला होता, आंबे बहार डाळिंब पीक व्यवस्थापन. या कार्यक्रमाला आपल्या राज्याचे जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब उपस्थित होते उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी. महंत उद्धवजी महाराज मंडलिक हे सुद्धा उपस्थित होते. कृषी खात्याचे सर्व पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित होते. आणि मित्रांनो, सकाळी नऊ वाजल्यापासून हा कार्यक्रम चालू झालेला होता. आता माझ्या घड्याळामध्ये सहा वाजून पाच मिनिटं झालेले आहेत आणि सगळा हॉल अडीच हजार लोकांचा पूर्ण हॉल संध्याकाळपर्यंत फुल भरलेला आहे. मी फक्त एकच सांगतो, जर खरोखर शिकण्याची जिद्द असेल तर ती डाळिंब उत्पादकांमध्ये, आणि जे काही त्यांना सगळं मिळालेलं आहे ते आता फक्त तुम्ही त्यांच्याच एनर्जी मधनं, मी फक्त विचारतो तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला, त्यांची एनर्जी पहा. आणि आतापर्यंत सकाळपासून आतापर्यंत पूर्ण वेळ त्यांनी या हॉलमध्ये दिलेला आहे. तर मी आता सगळ्या शेतकऱ्यांना विचारतो, कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला? मित्रांनो, ही आहे डाळिंब उत्पादकांची energy. Thank you so much. सगळ्या शेतकऱ्यांचे या कार्यक्रमामध्ये खूप खूप धन्यवाद मानतो आणि आजची मीटिंग संपवतो. Thank you, thank you so much.